आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास भाजप समर्थक आमदार अंतोन वाज यांनी भूतानी प्रकल्पाला उघडपणे विरोध केला आहे वाज यांनी नगर आणि नियोजन मंत्री विश्वजित राणे यांच्यावर अनेक गंभीर आरोप करताना आपले नाव चुकीच्या पद्धतीनं ना बदनाम केले जात असल्याचेही म्हटलंय या प्रकल्पाला विरोध करणारे लेखी पत्र त्यांनी यापूर्वीच मंत्री विश्वजित राणे यांना सुपूर्द केलंय आणि मीडियाही मला फोन करताले त्यांना हा जाणां इतक वडि इशू झाला आमचं सांकोडे गावांता कॉर्थनसी गावांचा सांकोड्या सावडफोंड जो, तो जो तो प्रोजेक्ट येतात जो भुतानी प्रोजेक्ट ही भरपूर डिबेट झाली आणि डिस्कशन झाले जयते झाले आणि माता तिथून इन्वॉल्व केलं सांगायचं म्हणजे टाउन इशू कंट्री मिनिस्टर तर विश्वजीत राणे हा एक के स्टेटमेंट केला जे अपना आजून पासून जे भूतांनी जो प्रोजेक्ट देता त्याचे अजून पसून रिप्रेझेंटेशन आपल्या कोणाक ना आणि म्हणजे नाव घेतले हातून वादन देऊन आपण हाणून देऊना त्याच आजी प्रेस घेऊन पडले कि लोकांक पोपक जाय बाबा हातुनिन के कित केलं जे कोरस्पॉन्ड केले ते दाखवू आज हा मी प्रेस हा तुमकांबरोबर म्हणता ही आयले म्हणून पहिले सुवाते जे तो जो इशू येसंब्लीनू काढला आणि सर जेव्हा आश्वासन दिले तो आम्ही जाता तिथे बेगीन आम्ही उपयोग करतले असे म्हणून आता एस एम्ली ऑलरेडी त्यांनी सांगा मिनिट जात हे कोण हे जवळपास शकना म्हणतच मागीर रिप्रेझेंटेशन दिवना पण हा समक नोदेक हापताना सगळे जाणां आमचे जे सपोर्टर जे म्हजे सपोर्टर जय ते फोन करे हातून तू किती रिस्पॉन्स कोना तूं कितें किती हो आसा हांवें हाय तेका हांव आऊट ऑफ स्टेशन असा हा येऊन ते किती करू नकतले त्यांना तुम्हाला रिस्पॉन्स करतो आमी ह्या कन्सन घेतला आता हांवें जेन्ना विश्वजित राणे मिनिस्टर टाउन ॲन्ड कॉन्ट्री प्लॅनिंग मिनिस्टर असा त्या हाय एक लॅटर केले आणि हे लेटर केले ट्वेंटी फस्ट जून ट्वेंटी ट्वेंटी फोरात ओकेल ओके ओरिजिनल लॅटर हे हाय ते केले ट्वेंटी फस्ट जून टू थाऊजंड ट्वन्टी फोरां जेव्हा मला रिप्रेझेंटेशन जे सांगाच्या भावांनी जेव्हा एक रिप्रेझेंटेशन दिले ते मला केले दिले सतरा तारखे दिले हे सतरा तारखे रिप्रेझेंटेशन दिले ते रिप्रेझेंटेशन हापुरतोब आम्ही टाउन एंड कंट्री प्लॅनिंग हांवें हे लॅटर केले वर्ष लोकां ऑब्जेक्शन हा याचे आणि तो आता म्हणला की आपण कळ ना हे हा सांगू सगळे मिडिया सांगू सोदता ऑलरेडी आम्ही हे लॅटर केले कॉपी हगळं जो जे डिपार्टमेंट जे आहात ते डिपार्टमेंटा देखून हाय कॉपी केल्या पण विश्वाजित राणे टाउन एंड कंट्री प्लॅनिंग डिपार्टमेंट मागे वट्टिका तुम्ही सिनियर टाउन ता, प्लॅनिंग टी सी पी डेम्पो टावर सेकंड फ्लोर पेजी मागीर हा हा पी ला मागीर आम्ही विलेज पंचायत सांगपा सेक्रेटरी केला मागीर डेप्युटी कन्वर्जेशन ऑफ फॉरेस्ट डिपार्टमेंट हाक केला हे सगळे दिल्लें आसा आतां आता इतलें सांगपाक जाय की जे जा आमचे म्हणजे ते ॲलिगेशन घातले उलले आणि हांव जे सांकोडे मिटींग झाली तेन हा प्रेझंट आलो त्यां हा व्हिडिओ दाखवन हो व्हिडिओ हा जे हा लेटर केला त्यांना दाखवले प्रूफ होतो तेन थोडी तरी मुझे एलिगेशन असा इतले जाऊ ना आणि त्याच्या उपरांग ते उपरून County, मिनिस्टर ताने रिस्पॉन्स केला फ्लोर ऑफ द हाऊस सगळे असा म्हणतोच मग आमचं बरे मागपी माझे फॉलोअर जे असा ते मग लागले वर हे जाता किती तू किती उगी आह त्यान आज मला हंगास पडलो आणि आ, काल आमचे आमच्या टाउन ए मिनिस्टराकडे उलयलां आनी ताणें एक रेशुरन्स आसा म्हाका जे घोणसाचे पहिली गोन्सच्या पहिली आपण जाता ते भाषे आपण आजूही ताण सांगला जातले जवपना तुम्ही मला प्रश्न पूण पण म्हाका हे उत्तर सांगला की आपण गणेशा पहिली आपूण तें रिवो करता म्हणून ताणें म्हाका काल सांगलेले असा म्हणतोच बुम्ही क्वेश्चन करणार सांगलेलं मरे तो रिवो करता आता जावपा ना ते मागीर रिस्पॉन्स म्हाका दिसता आमचो मिनिस्टर करपाक को शकता तेजे वयर हांव काही कांय सांगपाक शकना पण ताणे उत्तर दिलं आपण गणेशा पयलीं आपण रिओ कोता म्हणून पण हे एलिगेशन जे किती लोक मला करपाक लागले जायते वायरल झाले इतले वायरल झाले हांव जेन्ना हांव डिस्टर्ब आला हांव आवट ऑफ स्टेशन तरी हांव इतलो डिस्टर्ब अनगो हे कित्याक लागून जाता कितें ला कोण किते वाढता खुंयचे पॉलिटिशन म्हाका सकल म्हाकाय खबर ना फेक्ट हा हा डिपार्टमेंटाक डिपार्टमेंटांचे कन्सर्न डिपार्टमेंट जे आहे सगळ्यांनी केले आणि हे म्हणताना ओरिजिनल ते डॉक्युमेंट असा हे केले ते ओके टाउन ए कंज्युम मिनिस्टर ती खबर नाच असे स्टेटमेंट केला असतो पण व प्रू असा आणि आता आमच्या बाबीना सांगला ते भाषे तेव्हा एलिगेशन चालू आहे चालू असा जेना पीडीए मत हाँ पीडीए मेम्बर आ पीडीए फाइल फायलता एक्चुअली आता बाबू रोक संगे पीडीएफ डायरेक्ट टाउन एंड कंट्री बोर्ड सको पीडीए वन पीडीए पीडीए टू पीडीए वी फायल हमटीगेना आन हुजे बोर्ड मिटींगे हूँ ये ना, है, ना अरे लास्ट एलिगेशन मुझे घलता

इथले हा परत सांगता इतल्या वर्ष हांवें पंचायत काम केले एज अ पंच म्हणून गेले एज अ डेप्युटी सरपंच म्हण म्हणून दोन पाटी सरपंच गेले दोन पाटी झेम बी झाला आता एम एल ए आसा वीस वर्ष पंचायत काम केले असा ग्रासरूट हांवें काम करून आनी हे इतले वडील हे प्रोजेक्ट हे किती घेतात हे प्रोजेक्ट येता फत पंचायत तर जरी पंचायत करप इतले तर हे स्ट्रॉंग आल प्रॉब्लेम जर पावना ही आताची जाय जे आमचे एम एल ए जावन गेले गे मिनिस्टर जाऊन गेले आमचे कॉर्टाली दिले एम एल एन मिनिस्टर जाऊन गेले आज तर इथले सांगवाडे गावात इतले प्रोजेक्ट येतात किया आज तर आम्ही बॉडी सगळे इतकी हे सरपंच जावन गेले एक्स पंच जावन गेले यांच्या सगळी वाट लावून दौला सांगवाडे सगळ्यांनी वाट लायल्या हा सांगता एक्स पंच जावन गेले